मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथील अल्टिमेट सक्सेस अकॅडमीचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम यावर्षी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालय येथे रविवार 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9:30 ते 5 दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय उद्योजक आणि माने ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर रामदास माने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजक आणि निमंत्रक प्राध्यापक विवेक सूर्यवंशी आणि प्रेरणा सूर्यवंशी यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालय परिसरातील सर्व सुविधांयुक्त मंगल कार्यालय आहे. अल्पावधीत प्रसिद्ध झालेले बहुचर्चित तीन मजली इमारत, दोन स्टेज आणि दोन हॉल असलेले एकमेव कार्यालय, नाविन्यपूर्ण संकल्पना, पार्किंग सुविधा, सुसज्ज डायनिंग हॉल आणि किचन रूम, आरामदायी खुर्ची, विमानतळासारखे शौचालय, लक्झरी रूम्स, मनुष्यबळ आणि दहिवडी आणि गोंदवले रोडवर असलेले एकमेव कार्यालय माण, खटाव, फलटण, आटपाडी, खानापूर आणि माळशिरस तालुक्यातील जवळपास 100हून अधिक गाववाड्यांना सोयीस्कर आणि मध्यवर्ती ठिकाण असल्याने पै पाहुण्यांना कार्यालयावर येणे सोपे आहे. दूरच्या पाहुण्यांच्या मुक्कामाची सोय कार्यालय स्टाफ चांगल्या प्रकारे करत सेवा करत आहे. गोंदवले दहिवडी रोड टच प्रशस्त पार्किंग असून मालक स्वतः रामदास माने साहेब मॉनिटरिंग देखरेख करत असल्याने कार्यालयाला मिळत असलेलं प्रेम अल्पावधीत वाढत आहे. तशाच सुविधा पण वाढतच जाणार आहेत. ओपन किचन कन्सेप्ट असल्यानं गरम तर होतच नाही, शिवाय आपलं जेवण कसं बनतंय, माल ब्रँडेड आहे की नाही, स्वच्छता राखली जाते की नाही हे सुद्धा बघता येतं. जसं हॉलचे मेन प्रवेशद्वार सुंदर आणि रुंद आहे, तसंच आतमध्ये पण सेकंड प्रवेशद्वारासमोर स्वागत मंडप आणि डेकोरेशनसाठी मोकळी जागा आहे. आणि डेकोरेशन नाही केलं तरी हॉलचा फ्रंट आणि स्वागत मंडप एवढा सुंदर आहे की बिना डेकोरेशनचा पण कार्यालय देखणं दिसतं. संपूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम असल्यानं पॅक न करता मोकळी जागा ठेवली आहे, त्यामुळे हवादार हॉल आणि नैसर्गिक वीत आहे. त्याचबरोबर मुख्य हॉलमध्ये हेलिकॉप्टरच्या पंख्यासारखा भला मोठा पंखा आहे. डायनिंग हॉलला पण खिडक्या लावून पॅक न करता हवादार बनवलाय. तिसऱ्या मजल्यावर थर्माकॉल म्युझियम आहे. विदेशात पॉप्युलर असलेलं हे कन्सेप्ट आपण आपला परिसर मोठा असल्याने बनवून घेतलाय, ज्याचा उपयोग रात्री हळदी असल्या, प्रिवेडिंग, व्हिडिओ शूट बघायचं असेल, प्रोजेक्टवर फिल्म, हम साथ साथवाला फिल्मी डान्स, मेहंदी संगीत, वाढदिवस, डोहाळे जेवण, रिसेप्शन, लावणी show, orchestra, anniversary, get together, स्नेहसंमेलन, अजून बरंच काही असे नाईट शोसाठी होणार आहे. नाविन्यपूर्ण लग्नासाठी अगोदर भेट द्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.